आज आपण देवळी तालुक्याच्या पुलगाव या नाक्यावर हजर झालेलो आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासन कृषी विभाग, तालुका कृषी अधिकारी कार्यालय देवळी यांच्या वतीनं श्याम नारायण माटे, मौजा अंजी येथील हे प्रगतशील शेतकरी आहेत. यांनी पिकेल ते विकेल, विकेल ते पिकेल या धर्तीवर आज आपल्या शेतातील पेरू हा डायरेक्ट ग्राहकासाठी विक्रीसाठी इथं स्टॉल लावलेला आहे. या स्टॉलचे आज रीतसर उद्घाटन आपल्या तहसीलचे माननीय तहसीलदार साहेब देशमुख साहेब, कृषी पर्यवेक्षक गुटे साहेब, कृषी पर्यवेक्षक खोडे साहेब, कृषी पर्यवेक्षक सांगळे साहेब, श्री भगत मॅडम, केदार मॅडम व अंजी सज्जाचे श्री अंकुश कृषी साहेब यांच्या वतीनं या स्टॉलचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. आज आपण पाहतो की आज शेतकरी आणि ग्राहक यामध्ये फार मोठी तफावत साखळी निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांना योग्य भाव मालाला मिळत नाही व ग्राहकांनाही चढ्या भावानं माल खरेदी करावा लागतो. यावर उपाय म्हणून कृषी विभागानं डायरेक्ट ही विक्री प्रणाली विकसित केलेली आहे. याचं या तालुक्याच्या मार्फत आज इथं रीतसर उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनामध्ये डायरेक्ट शेतकऱ्यातर्फे माफक दरामध्ये सेंद्रिय पद्धतीनं सरदार जातीच्या पेरू, ज्याचं उत्पादन हे श्यामजी माटे हे त्यांच्या 4 एकर बागेमध्ये घेत आहेत, त्यांनी आज इथं रीतसर उद्घाटन करून शेतकऱ्यासाठी माफक दरामध्ये सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेला पेरू हा 40 रुपये किलोनं इथं विक्रीसाठी स्टॉल लावलेला आहे. तरी कृषी विभाग महाराष्ट्र शासन व तालुका कृषी अधिकारी देवळी यांच्या वतीनं मी हनुमंत अंकुश कृषी सहाय्यक अंजी यांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.